त्याच्यामध्ये काय लिहिण्यात होतं, काय स्पष्टीकरण?
आपल्याकडे आज ससून हॉस्पिटलचा एक पूर्वी काळा 2 दिवसापूर्वी अहवाल आला होता. आज आपण काही क्युरीवरती परत पाठवून तो अहवाल परत मागवला होता. आज त्यांचा अहवाल आपल्याकडे आलेला आहे. त्या अहवालानुसार त्याच्यामध्ये डॉक्टर घैसास जे आहेत दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचे, त्यांनी त्यांच्या कर्तव्यामध्ये हलगर्जीपणा केला आहे, निष्काळजीपणा केलेला आहे, असा ओपिनियन आल्यानंतर आपण आज तो गुन्हा दाखल केलेला आहे.
त्या अहवालामध्ये नेमकं काय म्हणलंय, काय चुका झाल्यात त्यांच्याकडून?
याच्यामध्ये तेच विषय आहे की 4.5 तास पेशंट्स हॉस्पिटलला होते, त्यांच्या ओपीडीमध्ये होते, त्यांच्या असेसमेंट रूममध्ये होते, तरी त्यांनी ट्रीटमेंट सुरू न करता त्या ठिकाणी वेळ काढला. त्याच्यामुळे नंतर कॉम्प्लिकेशन तयार होऊन त्याच्यामध्ये जे मयत आहेत पेशंट, त्यांचा मृत्यू झाला असा अहवालामध्ये नमूद केलेला आहे.
सर, कुठल्या कलमांतर्गत आपण
कलम काय लावलं सर? कलम काय लावलं?
याच्यामध्ये भारतीय न्यायसंहिता कलम 106(1) नुसार तो गुन्हा दाखल झालेला आहे डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्या विरोधात.
काय कलम काय सांगतो सर नेमका हा गुन्हा काय आहे? एकदा एक्सप्लेन कराल?
याच्यामध्ये मेडिकल प्रॅक्टिशनरने त्यांच्या कर्तव्यामध्ये काही ड्युरिंग प्रोसिजर काही निष्काळजीपणा झाला असेल तर त्याच्यामध्ये त्यांच्यावरती कारवाई करण्याची प्रोव्हिजन त्या कायद्यानुसार, कलमानुसार आहे.
सर, यामध्ये फक्त सुश्रुत घैसासांवर गुन्हा दाखल आहे का दीनानाथ मंगेशकर सुद्धा यामध्ये काही रोल आहे? त्यांच्यावर सुद्धा?
आपल्याकडं जे बीजे मेडिकल कॉलेजचा वैद्यकीय अहवाल जो रिपोर्ट आहे त्यानुसार डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्यावरतीच हा गुन्हा दाखल केलेला आहे.
सर, त्यांच्यावर काय म्हणजे आपण बघितलं तर हॉस्पिटलच्या त्या काउंटरवर ते पैसे घेऊन उभे होते.
कारवाई पुढे काय होणार आहे सर? होणार आहे काय?
अर्थात हॉस्पिटल प्रशासनाने देखील तिथं पैसे घेतले नाही. त्या दृष्टीने आपण काय त्यांच्यावर कारवाई करताय, गुन्हा दाखल करताय? कारण आपण सगळं सीसीटीव्ही फुटेज त्यांच्याकडून ताब्यात घेतलंय.
आपण पूर्ण चौकशी करून तो जो अहवाल आहे आमच्या फुल टीमचा, तो अहवाल ससून रुग्णालय अर्थात बीजे मेडिकल कॉलेजची जी टीम आहे शासन निर्णयानुसार त्या टीमकडे पूर्ण चौकशी करून अहवाल पाठवला होता. त्या पूर्ण चौकशी अंती त्यांनी त्यांचं ओपिनियन दिलेलं आहे की याच्यामध्ये डॉक्टर सुश्रुत घैसास यांचा प्रथमदर्शनी रोल दिसत आहे, त्यावरून आपण त्यांच्या विरोधात तो गुन्हा दाखल केलेला आहे.
तर यात एकच प्रश्न आहे फक्त की गुन्हा दाखल झाला, यांना अटक होणार की नाही?
सर, IVF सेंटर आणि
तुम्हाला ते सांगितलं की सध्या आता FIR registered आहे. ज्या पुढच्या ज्या प्रक्रिया आहेत, तपास, स्टेटमेंट्स, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, त्या सर्व पोलीस प्रक्रियेचा जो भाग आहे तो आता तुम्हाला प्रायमरी स्टेजला सध्या मी काही सांगत नाही, परंतु सध्या या स्टेजला आज रोजी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे.
सर, या त्यांची ज्या ठिकाणी ट्रीटमेंट सुरू होती त्या IVF centre आणि इतर यांचा काय रोल आहे याच्यामध्ये? काय निष्पन्न झालंय का त्यामध्ये?
तर आता याच्यामध्ये जे आहे तर प्रथम स्टेजला आपण तो आता डॉक्टर घैसास यांचा रोल त्या ठिकाणी कमिटीने निष्पन्न केलेला आहे. त्याच रोलनुसार, त्याच कमिटीच्या ओपिनियननुसार हा गुन्हा दाखल झालेला आहे. आता पुढच्या तपासाचा पुढचा भाग आहे.
ससूनला जो आपण अभिप्राय मागवला होता त्यात त्यांनी शेवटचे जे निष्कर्ष सांगितले ते काय सांगितले, त्याच्या आधारे आपण हा गुन्हा दाखल केला?
त्याच्या आधारे आता हाच निष्कर्ष की डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी त्यांच्याकडे जे पेशंट होते दुर्दैवी त्यांचा मृत्यू झाला, त्यांच्या ट्रीटमेंट करण्यामध्ये हयगयपणा केला किंवा निष्काळजीपणा केला असं ओपिनियन त्यांनी त्या अहवालावर दिलेलं आहे. त्याच्यावरून हा पुढचा कायदेशीर प्रक्रिया सुरू झालेली आहे.